हॅलो, गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही सगळे? तर बघा आज संडे आहे, तर त्याच्यामुळे आमच्या इकडचा बाजार वगैरे असतो आणि कसं आहे एकदाच भरून ठेवता येते, कारण की मग सारखं कधी नसतं ना. आणि बाजाराच्या दिवशी शेतकरी वगैरे भाजीपाला घेऊन येतात आणि अशा वेळी काही इतकं फ्रेश नसतं. तर मग मी मग आज बाजारात चालले आहे, तर चला तुम्हाला पण दाखवते कसं आहे नाही का. तर चला बाय.
चला वांगे वीस रुपये, चला
आणि तुम्ही हे बघताय ना, या भैयाकडे ना इतके नवीन नवीन वस्तू आहेत की आपण कधी त्या भाज्या बघितलं सुद्धा नाही. तर इतक्या चांगल्या भाज्या आहेत बघा त्यांच्याकडे, जे माहीतसुद्धा नाही आहेत आपल्याला. तर तेच मी तुम्हाला दाखवत होते. त्यानंतर मग घरी आले मी. तर घरी आल्यानंतर मी या सगळ्या भाज्या वगैरे काढून ठेवत आहे, कारण की मग नंतर फ्रीजमध्ये पण ठेवावं लागतं ना निवडून. तर त्यामुळे बघा इतकं ना कांद्याची पात वगैरे इतकी मस्त होते, पण खूप दूर असल्यामुळे मी काही जास्त आणू शकत नाही. जे म्हणजे आठवड्याचा बाजार आहे तेवढंच आणते. हे कांदे वगैरे इथूनच घेते असं आपल्या जवळपास. तर खरंच इतकं ना थंडीमुळे भाज्या इतकं बघून इतकं फ्रेश वाटतं ना, इतकं हिरव्या भाज्या. तर चला आता मी हे फ्रीजमध्ये लावून घेते, त्यानंतर मग दाखवते तुम्हाला काय काय आणलं आहे. तर ठीक आहे. संध्याकाळचे सहा वाजले आहे, तर म्हणून म्हटलं की हे मी रोज जाळते कपूर. तर चला आज जाळते म्हणून पण दाखवते. दोन तीन टाकलं. आणि कसं आहे घरामध्ये संध्याकाळचं थोडं पॉझिटिव्ह पण वाटतं आणि थोडा वास पण चांगला येतो ना, म्हणून मग मी रोजच संध्याकाळी करते. तर दाखवते तुम्हाला पण. मागे बंद करून द्या. तर आज मी कच्च्या केळीची भाजी करणार आहे. तर सांगा कोण कोण करतंय, आणि खरंच खायला खूप टेस्टी वाटतं बरं का ही भाजी. तर आणि चिप्स पण बनते याचे, पण मी नेहमीच बनवते. आता आज म्हटली भाजी करावा, मागच्या वेळेस आणले होते तर त्याचे वेपर्स केले होते. तर मग आज आता चिप्स बनवते. सॉरी सॉरी <laughs> आज वेपर्स नाही बनवत, आज भाजी बनवते. तर तुम्हाला दाखवते चला कसं बनवते. तर काय नाही, पहिले आमचं पहिले तर स्वच्छ केळीला धुवून घ्यायचं आणि त्यानंतर त्याचे जे वरचे साल असतं ना तर ते काढून घ्यायचं पूर्ण, आणि त्यानंतर मग असं कापून घ्यायचं गोल गोल. तर खूप सोपं आहे ते आणि लवकर शिजतं पण, तर त्यामुळे जास्त मोठं पण नको ठेवा आणि छोटं पण नका, कारण छोटं ठेवलं तर लवकरच हे होऊन जातं ना, म्हणजे लवकर शिजतं, आणि मोठं ठेवलं तर ते दिसायला व्यवस्थित दिसत नाही भाजी. तर त्यामुळे मीडियम आकाराचे बरोबर आहेत, तर तसेच काप करा. आणि मी पण तसेच करते. आणि चला तुम्हाला पण आणि अशी बघू लागली मी काय आहे नाही आहे, तर तसं काही केळीत नसतं काय, पण तरी पण बघत आहे. तर चला आता त्यानंतर बघा असं हे करून ठेवलं आहे, याला नमक, हळद आणि लाल मिरची पावडर असं लावून ठेवलं आहे. तर आणि थोडा वेळ ठेवायचा दहा पंधरा मिनटं. आणि त्यानंतर मग हे आपलं टोमॅटो, हे आपले कांदा आणि अद्रक लसूण आणि हरी कोथिंबीर, बस झालं. इतकंच आहे साहित्य आणि इतकी टेस्टी भाजी होती ना. तर चला आता चालू करू आपण, कसं मी बनवते बघा. आता मी आली माझ्या कम्फर्ट कपड्यांमध्ये, कारण की बाजारातून आले तेव्हापासून तेच घातलेलं होतं. उशीर झाला होता, सहा वाजले होते, त्यामुळे म्हटलं की चला पटकन स्वयंपाक करू घेऊ म्हणून. तर बघा पण ते काही जमत नव्हतं म्हणून मी पटकन चेंज केलं आणि आता स्वयंपाक करते. आणि केळीच्या भाजीला शक्यतो आहे ना हे सरसोचं तेलच वापरा बरं का, टेस्ट लागते भाजी. असं काय ना आपलं नॉर्मल तेलामध्ये पण बनवू शकतो, पण याच्यामध्ये केलं ना तर थोडी चवीला नाही का थोडी बरी वाटते, जास्त नाही पण थोडंसं. तोपर्यंत मी कुटून घेते. तर बघा कढईमध्ये पहिले सरसोचं तेल वगैरे टाकायचं, त्यानंतर मग हे असं तळून घ्यायचं या आकारात, म्हणजे ह्या कलर येईपर्यंत. आणि त्यानंतर मग आपलं कांदा, लसूण आणि अद्रकची पेस्ट टाकून असं थोडं परतून घ्यायचं त्याला. आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये टमाटो पण टाकायचं. तर हे थोडंसं म्हणजे एकदम हे नाही करायचं काळपट, थोडंसं असं नाही का लालसर होईपर्यंत. आणि त्यानंतर टमाटो पण टाकायचं आणि त्याला पण थोडं शिजू देऊन मग आपले पावडर मसाले पण टाकून घ्यायचे थोडे, जे पण बेसिक आहेत ना ते पावडर मसाला. तर कांदा लसूण मसाला वगैरे असेल तर ते पण टाका.
आणि थोडं शिजू द्यायचं टमाटर वगैरे असं एकदम नाही का थोडं हे होईपर्यंत. आणि मग त्याच्यानंतर थोडं पाणी वगैरे टाकू शकता ज्याला पातळ हवी त्याला, आणि ज्याला नसेल असं एकदम घट्ट तर त्यांनी नका टाकू. पण आम्हाला तर थोडं भातासोबत खायचं होतं म्हणून मी थोडं पाणी वगैरे टाकलं आहे. तर बघा असं थोडं पाणी टाकलं ना तर मग व्यवस्थित खाता येते आणि चांगलं पण लागतं. आणि झाली माझी भाजी. तर बघा आता कोथिंबीर वगैरे टाकत आहे मी. तर सांगा मला आता कसं वाटतंय नाही का, किती दिसायला तर टेस्टी दिसू लागली आहे.
तर बघा कशी भाजी झाली सांगा मला, आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. तर आवडला असेल तर लाईक करा आणि प्लीज थोडं सबस्क्राईब करून घ्या, कारण की सबस्क्राईब करायला काही पैसे वगैरे लागत नाही हो, फुकट आहे. तर प्लीज ते पण करून घ्या. तर चला बाय, उद्या भेटून चांगल्या व्लॉगमध्ये.